नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे शहरातील महाराष्ट्राचे पाचवे शक्तिपीठ असलेले श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट, देवपूर, धुळे या ठिकाणी नूतन भक्त निवास लोकार्पण सोहळा सद्गुरू श्री श्री विद्यानुसिंह भारती शंकराचार्य, करवीर पीठ, कोल्हापूर, माननीय आचार्य सत्यनारायणजी व्यास, जालना यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. लोकार्पण सोहळा अगोदर आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश भालचंद्र पाठक होते. प्रमुख पाहुणे माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, महापौर प्रदीप नाना करपे हे होते. मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री सोमनाथ निंबाजी गुरव तसेच मंदिरातील सर्व भक्त, कर्मचारी व भक्तजन या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जे स्थान आलं ते कृष्णाकाठी कराडजवळ संगमाच्या मागच्या बाजूला स्थान आहे, तिथं एकविरेचं स्थान आलं. कोल्हापुरात एकविरा आहेच. अशा बऱ्याच ठिकाणी नंतर नंतर मग आम्हाला एकविरेची मंदिरं दिसू लागली आणि तिचं दर्शन होऊ लागलं. ही जी एक वीरा आहे, काय आहे एक वीरा? म्हणजे तिच्या नावामध्ये मुळात ती एकमेव अशी असणारी माया आहे. ती कशी आहे? ती अनादी तर आहेच आहे, पण शांत आहे. म्हणजे तिचं आयुष्य मोजता येण्यासारखं नाही. केव्हापासून सुरुवात झाली? या विश्वाच्या उत्पत्तीपासून ती सुरू झालेली आहे, पण शेवट मात्र आपल्याला ज्ञानप्राप्तीनं तिचा होतो. म्हणून ती अनादी आणि अशी शांत अशी आहे, तिचा अंत होणार आहे अशी ती एक वीरा माता आहे. आता इथं आपल्याला आशीर्वाद वगैरे सांगितलं की तिनं एका वीराला जन्म दिलेला आहे. अन्य मुलं आहेत, जमदग्नींची भार्या म्हणून ती कार्य करती आहे, तिला आणखीन तीन मुलं आहेत, पण एकच वीर का म्हटलं तिला? तर तो जो परशुराम आहे हा एक तर दैवी अवतार आहेच आहे, पण तरी सुद्धा त्यानं वडिलांची आज्ञा म्हणून क्षणाचाही विचार न करता आईचं मस्तक उडवलेलं आहे. कसा मस्तक म्हणजे एक तर आईचं मस्तक उडवणं घरातल्या स्वकीय जनांच्या बाबतीमध्ये असं करणं हे सामान्यतः कोणालाही शक्य होत नाही, पण त्यानं ते केलं कारण त्याचा आपल्या वडिलांच्यावर पूर्ण विश्वास होता.
आणि या ग्रंथाचे जे लेखक त्या संत कवयित्री परमपूज्य विजयकांता या दोघं कार्यक्रमाच्या निमित्ताने अध्यक्षपद भूषवण्याची आणि त्या दृष्टीने सेवा करण्याची मला संधी सोमनाथ नानांनी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी नानासाहेबांचे आभार मानेन. असे बघा, या ठिकाणी व्यासजी झाले, शंकराचार्य झाले, ही मंडळी जी आहेत ही सगळी या हिंदू धर्माला चिकटून आहेत. नव्हे तर हिंदू धर्म हा त्यांच्यामुळेच आहे. हा ग्रंथ जो लिहिला आहे हा विजयाकांता, माझं भाग्य असं आहे की आम्ही लहानपणापासून त्यांच्याशी जुळलेलो होतो. माझे वडील आणि डॉक्टर अनुराधा जपे यांचे वडील म्हणजे विजयाकांता यांचे मिस्टर प्राध्यापक विजय कुलकर्णी हे अगदी जवळचे मित्र. त्यामुळे लहानपणापासून आता आम्ही त्यांना काकूच म्हणत होतो, त्यांच्याशी जवळीक होती. त्यांचे नाना प्रकारचे अनुभव त्यांनी सांगावे. पाचलेगावकर महाराजांपासून तर जनार्दन स्वामींपर्यंत सगळ्यांचे अनुभव त्यांनी सांगावे आणि त्याच्यातून त्यांना काय मिळतं आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.